नमस्कार मित्रांनो, आपण आता नगर साईडकडून व्हिजिट करून आपण इंदापूर चौऱ्याऐंशी इंदापूर पुणे साईडचं, पुणेजवळच इंदापूर बिजवडी गावात आलेलो आहेत.
बिजवडी गाव.
तर ह्यांनी आपल्याकडून कटिंग नेलं होतं, तर त्यांचा काय अनुभव आहे आणि बाग किती वर्षाची वगैरे हे तुम्हाला सांगतील. त्यांचं तुमचं नाव, नंबर, पत्ता वगैरे सगळे सांगा,
नमस्कार, माझं नाव आप्पा पोपट काळेल आणि आपण यांच्याकडनं कटिंग आणलेलं होतं. तर गावाचं नाव तो आहे बिजवडी गाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, राहणार काळेल वस्ती.
गावाचं नाव वगैरे.
आणि आपण कटिंग आणून आपल्या शेतीमध्ये त्याची लागवड केलेली होती. ती रोपं घरीच तयार करून दोन तीन ह्या महिन्यानंतर आणून लागवड केली. ती लागवड करण्याचा दिवस म्हणजे पंचवीस मे, पंचवीस मेला लागवड केलेली आहे.
बरं,
मग त्याला खतं वगैरे भरपूर व्यवस्थित डोस, बेसळ डोस, खतं टाकून आजपर्यंत मला वाटतं तीन महिन्याच्या आसपास झाले.
लागवड तीन महिन्याच्या आसपास झाली.
हां, लागवडीला तीन महिन्याच्या आसपास झालेले आहे. आपल्याला बाकीचा काय अनुभव नसल्यामुळं बाकीचं काय नाही, पण सध्याची वाढ किंवा हे जर बघितलं तर चांगलं आहे.
बरं, कसं असतं मित्रांनो की दोन तीन महिन्यात काय काय जणांचे प्लॉट पण वरी जात नाहीत. आता आमच्या साईडला काय काय बाग आहेत साध्या व्हरायटीच्या वगैरे, तर दोन दोन वर्ष झालं त्यांचं पोलच्या निम्म्यापर्यंत पण नाही.
हम्म.
तर तर सी व्हरायटीचा एवढाच फायदा आहे की त्याला फास्ट ग्रोथ आहे. बाकी पानाची साईज वगैरे बघा तुम्ही की कशी वगैरे पानाची साईज वगैरे सगळी जाड आहे आणि त्याच्यामुळं पानाची साईज वगैरे जाड असल्यामुळे स्टोरेज भरपूर असणार आहे पानामध्ये आणि तेच फोटो वगैरे काढायला आपल्याला आणि फळाला ते कामी येणार आहेत.
हम्म. चांगले आहे, जाड, एकदम जाड साईज आहे. हम्म. हम्म.
तर यांनी तुम यांनी तर अनुभव सांगितला यांचा कसं आहे काय, तर हे त्यांचा नंबर वगैरे तुमचा सांगा त्यांना.
मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अकरा अठ्ठ्याहत्तर अठरा एकोणीस.
तर हे बिजवडी गाव आहे, ते इंदापूरपासून एक पाच सहा किलोमीटरवर आहे अंतरावर.
पाच सहा किलोमीटर अंतरावर आहे.
तर ह्या शे इथल्या शेतकऱ्यांना असं विनंती की बाबा यांचा प्लॉट पहा, तुम्हाला कसं वाटतंय काय नाही हे तुम्हाला अनुभव सांगतील कसं आहे काय नाही.
हम्म.
बाकी प्लॉट तर एकदम बेस्ट आहे. दोन तीन महिन्यात वाढ खूप चांगली. लागवड कधीची म्हणला तुम्ही?
पंचवीस मे, पंचवीस मे.
बरं, पंचवीस मे म्हणजे जूनची लागवड आहे म्हणायचं.
हां,
जून, जुलै,
आणि ऑगस्ट ऑगस्ट या.
अडीच ते तीन महिने, तीन महिने जरी धरलं तरी तीन महिन्याच्या मानाने खूप लागवड आहे. आणि आता ह्याच्यात फक्त आता हे पोल पोलपर्यंत पोलच्या वर गेलेले आहेत. आता हे फक्त आता क फोटो काढायचे स राहिलेले आहेत. इथे कट मारला गेला फोटो निघतील आणि एका एका पानाला पंधरा पंधरा वीस वीस फोटो निघतात आणि त्याचाच फायदा आपल्याला होतो की कॅनॉपी जास्त होते आणि कॅनॉपी जास्त निघाल्यामुळे माल जास्त निघतो, फ्रुटिंग जास्त लागतं. आता सी व्हरायटीमध्ये फ्रुटिंग साईज म्हणलं तर ॲव्हरेज फ्रूट आपलं स्टँडर्ड फ्रूट असतं ते साडेतीनशे ते साडेपाचशे, तेच नव्वद टक्के फ्रूट तुमचं निघून जातं. त्यामुळे मार्केटला काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि दुसरं बेनिफिट असं आहे की सी व्हरायटीचा की फळाची ग्लेजिंग वगैरे एक नंबर आहे. आता ह्या वर्षी काय झालं आहे, जम्बो बाकी बाकी सी सॉरी साध्या व्हरायटी ज्या आहेत बाकी सी सोडून त्यांचे चाळीस टक्के पन्नास टक्के प्लॉट खराब व्हायला लागलेत. तर कसं असतं, कुठल्याही फळबागेत प पहिलं पाच दहा वर्ष काय कुठला रोग येत नाही, पण पुढं हळूहळू त्याच्यात रोग यायला चालू होतात आणि त्याचाच फायदा आपलं बाकी व्हरायटीला तोटा होतो.
हम्म, बरोबर आहे.
तर सी व्हरायटीला आधीच ॲडव्हान्स व्हरायटी ती हायब्रिड असल्यामुळं त्याला आत्ता सध्या तर आपल्या इकडं कुठंच काय फंगसचा डाग सुद्धा नाही.
हम्म.
आता तुम्हाला फ्लो
नाही नाही, कुठंच नाही, तसं काय प्रॉब्लेम नाही.
कुठं एखादे स्प्रे वगैरे सुद्धा घ्यायची गरज लागली नसेल माझ्या अंदाजे.
बघ नाही, अजून काय नाही, एक बावीस टीनचा फक्त स्प्रे घेतलेला आहे एक, त्याच्यानंतर अजून अं, फवारणी वगैरे काहीच नाही.
बरं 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 बरं
आणि डाग वगैरे काय तसं दिसत नाही, म्हणजे काहीच नाही.
बरं. तर बाकी व्हरायटीला कसं आहे, मेहनत जास्त आहे, फळाचे साईज वगैरे होतात काही व्हरायटीच्या वगैरे, पण त्या काय होतं फळाला क्वालिटी नसेल तर मार्केटमध्ये त्याला व्हॅल्यू राहत नाही. आणि ते फळं जरी फ्रू म्हणजे कस्टमर घ्यायला जजत नाही एवढं त्याला, कारण स फळावर वगैरे फंगसचे डाग असतील तर ते लोक घ्यायला पुढं सरकत नाहीत.
हम्म.
तर आणि कसं असतं, फळाची क्वालिटी ह्याच्यात एक नंबर निघते, त्याची काय अडचण नाही. तर हे तुम्हाला इथल्या लोकांना तुम्हाला इथं यांचा प्लॉट जवळच इंदापूरपासून पुणे साईडचे जे लोक आहेत, आता आमचा प्लॉट जरा थोडा लांब आहे, आता समजा पुणे साईडच्या एरियातल्या लोकांनी तुम्ही यांना भेट द्या, यांचा नंबर वगैरे सांगितलेला आहे, त्यांचा तुम्ही ते अनुभव सांगते आणि प्लॉटवर व्हिजिट या. प्लॉटवर फिरल्याशिवाय कळत नसतं त्यांचे बी काय असते ते अनुभव. आता हे ऑलरेडी त्यांचं टोमॅटोचं वगैरे ह्यांना तरकारीचा अनुभव जास्त आहे, त्यामुळे तुम्ही त्या बागेमध्ये बघू शकता की दोन तीन महिन्यात त्यांनी ग्रोथ कशी केलेली. प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव वेगळा असतो की आता मी दिलेला प्रत्येक शेतकऱ्याची एवढी वाढ होईल त्या त्या महिन्यात, व्हरायटी जरी सेम असेल तरी प्रत्येक शेतकऱ्याचे अनुभव वेगळे असतात, आपली मेहनत त्यात असते, त्याचा फरक पडतो. तर एकदा इकडे त्या साईडला बाग फिरून दाखवा, सगळे आपल्याला ग्रोथ वगैरे लक्षात येईल की सेम किती झालेली ग्रोथ. काही ठिकाणची वाढ कमी, काही ठिकाणची वाढ जास्त आहे. बऱ्यापैकी तुम्हाला ऐंशी नव्वद टक्के प्लॉट वर गेलेला असेल मला वाटतं.
हम्म, ऐंशी नव्वद टक्के वर.
एक आता फक्त फोटो निघायचे राहिलेले आहेत, ते फोटो पण आता यांना सांगितलेलं आहे कसं काय करायचं वगैरे, बांधण्याचं वगैरे सांगितलेलं आहे. ट्रेलेजमध्ये फक्त काय होतं, बांधायचा थोडा त्रास आहे आणि कोल्ड्रिंकमध्ये त्याचा काही ताण नाही, पण ह्याच्यात आवरेज बी जास्त आहे, त्याच्यामुळं आपण ह्यांना दीड दोन फुटावर रेकमेंड केलं की लागवड करा, कारण बाकी व्हरायटीचे वेगळे, सी व्हरायटीला इतके फुटवे आहेत, बाकी व्हरायटीला फुटवे निघत नाही फुटवे, आणि
हम्म. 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 नाही, फुटवे भरपूर आहेत. फुटवा म्हणजे ते मी या किती बी निघते, फुटव्याची संख्या म्हणजे अनलिमिटेड आहे.
त्याच्यामुळं फुटवं निघलं तर आपल्याला पुढल्या वर्षी उत्पन्नाला एका वर्षात फ्रुटिंग चालू होतं, त्याचं काय टेन्शन नाही, बऱ्यापैकी फ्रुटिंग निघतं.
हम्म. हम्म.
अं, तर यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, यांना व्हिजिट करा, यांच्याशी संपर्क साधा. ज्यांना शक्य असेल त्यांनी माझ्या प्लॉटवर या, ज्यांना शक्य नसेल या साईडच्या लोकांनी यांच्याकडे हे सांगतील तुम्हाला कसं आहे काय वगैरे, कारण वाढ बीड चांगलेली आहे, चांगली आहे, त्याचं काही टेन्शन नाही. धन्यवाद.
ओके, नमस्कार.